मागील अनेक दिवसांपासून भाजपामध्ये कार्यरत असलेले माजी खासदार शिशुपाल पटले यांनी अखेर भाजपाला रामराम केला आहे. त्यांनी चोवीस जुलैला आपला राजीनामा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवला आहे. यामुळे आधीच विवंचनेत असलेल्या भाजपाला भंडारा गोंदिया जिल्ह्यात गळती सुरू झाली आहे. शिशुपाल पटले यांनी दोन हजार चार मध्ये लोकसभा निवडणुकीत प्रफुल्ल पटेल यांचा पराभव केला होता. भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या राजकारणात पोवार समाजाचा मोठा चेहरा मानले जातात. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पटले यांनी दिलेला राजीनामा भंडारा जिल्ह्यात भाजपासाठी सुद्धा मोठा धक्का मानला जातो. शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार यांच्या ज्वलंत प्रश्नावर सरकारकडे पाठपुरावा करीत होतो. मात्र राज्यातील सरकारने व सत्तेत सहभागी असलेल्या पक्षवृत्ताने कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे तुमसर विधानसभा क्षेत्रातील जनतेच्या प्रश्नासाठी भाजपाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला असल्याचे माजी खासदार शिशुपाल पटले यांनी स्पष्ट केले आहे.
मी अनेक वर्षामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये काम करतो आहे, अतिशय निष्ठेने काम करतो आहे आणि शेतकऱ्यांचे, सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन मी मुंबईला अनेकदा गेलो. मला अतिशय वाईट अनुभव आला. बावनथडी प्रकल्पात येणाऱ्या बारा गावांना सिंचनाची सोय करायची होती. सरकारने घोषणा केल्याप्रमाणे नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांचे पन्नास हजार रुपये प्रोत्साहन राशी द्यायची होती. रब्बी फसलेचे नुकसान झाले त्याचे नुकसान भरपाई द्यायची होती. असे अनेक मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये धान खरेदी केंद्रवाल्यांच्या समस्या आहेत. ह्या मार्गी लावण्याच्या संदर्भात मी मग मागच्या पाच वर्षापासून सतत पाठपुरावा करतो आहे, पण सरकार याच्यामध्ये मला काही गंभीर दिसले नाही. अतिशय दुःखी अंतकरणाने मी या पक्षाच्या या कारणासाठी मी राजीनामा दिलेला आहे. पंधरा दिवसाच्या पूर्वी पत्रकार परिषद घेऊन सरकारला आगाह केला की याच्यावर काहीतरी तोडगा काढा, नाही तर आम्ही राजीनामा देणार. परंतु कुठलाही सरकारचा प्रतिनिधी, पक्षाचा प्रतिनिधी माझ्याकडे फिरकला नाही आणि त्याच्यामुळे मला अतिशय दुःख अंतकरणाने हा राजीनामा द्यावा लागला. ही भाजप आता अटल बिहारी वाजपेयी अडवाणीजींच्या काळातील भाजप राहिली नाही असा मला आता वाटू लागलेला आहे आणि त्याच्यामुळे मी हा राजीनामा दिलेला आहे. आणि विषय राहिला दुसऱ्या पक्षामध्ये जाण्याचा, अजून माझ्या डोक्यात कुठल्या दुसऱ्या पक्षात जाण्याचा विषय नाही आहे. मी माझ्या कार्यकर्त्यांशी सल्लामसलत करून पुढची राजकीय दिशा ठरवणार आहे.